अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज या ठिकाणी या अधिवेशनामध्ये मंगळवेढ्याच्या चोवीस गावचा उपसा सिंचन योजनेचा या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी या ठिकाणी या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेचा जो आजचा आत्तापर्यंत स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आत्तापर्यंत हा प्रश्न प्रलंबित होता, या ठिकाणी अनेक लोकप्रतिनिधी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी याच्यावरती परिश्रम केलं आणि या ठिकाणी मंगळवेढा आणि पंढरपूर या दोन्ही या मतदारसंघातील दोन्ही तालुक्याच्या जनतेने या ठिकाणी जो माझ्यावरती विश्वास टाकला होता त्या विश्वासाला आज या ठिकाणी या योजनेचं प्रारंभ होण्याचं भाग्य या मतदारसंघाच्या जनतेने जे माझ्याकडे दिलं त्या त्यामुळं मी या योजनेचं खरं म्हणजे हे माझं भाग्य समजतो की या म्हणजे कित्येक वर्ष हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता, तो आज या ठिकाणी विधान विधानसभेच्या हाऊसमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी वचन देऊन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या पंधरा दिवसात ह्या योजनेची कारवाई तात तातडीने चालू होईल.
राज्यात जुलै दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडी सत्तेतून पायउतार झाली आणि शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आले. यानंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेस मंजुरी मिळाल्याचं सांगण्यात आलं. त्यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार आवताडे यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपणास वचन दिले आहे, येणाऱ्या पंधरा दिवसात या योजनेची कार्यवाही तातडीने सुरू होईल असं सांगितलं. त्यावेळी चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न सोडवला म्हणून आमदार आवताडे यांची पंढरपूर तालुक्यातील सिद्धेवाडीपासून मंगळवेढापर्यंत मोठी रॅली काढून फटाके फोडत, हार घालत, गुलाल उधळत मिरवणूक काढली होती. तर मंगळवेढ्यात मोठी सभाही झाली होती. मात्र नुकतेच याच चोवीस गावातील सरपंच ग्रामस्थांनी आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिला होता. आता काल पत्रकार परिषदेत बोलताना भगीरथ भालके यांनी आमदार आवताडेंच्या त्या मिरवणुकीची आठवण करून देत जोरदार टीका केली आहे.
हजार नऊच्या निवडणुकीत सुद्धा या चोवीस गावच्या पाण्याचा संघर्ष त्या ठिकाणी होता. म्हणजे दोन हजार नऊच्या लोकसभेच्या वेळी त्यावेळी नाना या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नव्हते, त्यांची त्या निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू होती.
परंतु दोन हजार नऊला निवडणुकीला सामोरं जात असताना नानांनी या चोवीस गावातल्या आणि त्या मंगळवेढ्यातल्या जे त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आधार दिला होता की मी या भागातला लोकप्रतिनिधी आहे, तोपर्यंत जे कागदावर नसलेलं पाणी दोन पॉईंट चार टी एम सी पाणी आणि जवळजवळ त्यातली चोवीस गावांची ही योजना आहे ती मी पूर्ण कागदावर आणेन आणि त्या त्याची मंजुरी विशेष बाब म्हणून घेईन, हे शब्द त्या ठिकाणी दिला होता. आपण जर पूर्वीच्या नानांच्या बाईट आणि त्या ठिकाणी कात्रणं काढले असतील तर दोन हजार चौदाला नानांनी मंगळवेढ्यात सभेतच सांगितलं होतं की या पाण्याची जर मंजुरी, कारण आपल्या Maharashtra त पी सी अलेक्झांडर साहेब म्हणून जे त्या ठिकाणी अलेक्झांडर साहेब आपल्या राज्याचे राज्यपाल होते त्यावेळी दोन हजार ते दोन हजार एकला असा आपला जी आर पारित झाला की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम Maharashtra त कोणतीही योजना करायची नाही. परंतु याला छेद देत दोन हजार नऊला या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याचा एक मतदारसंघ झाल्यानंतर त्या भागातल्या वंचित पा पाण्यापासूनच्या असलेला, मग पिण्याच्या पाण्याला वंचित होते, शेतीच्या पाण्याला वंचित असते, पिण्याचे पाणी भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा करून तर ती नानांनी दूर केलीच, पण शेतीच्या पाण्याच्या बाबतीत दोन हजार चौदाला राज्यपालाचा तुम्ही बघू शकता की विशेष विशेष बाब म्हणून पश्चिम Maharashtra तली पहिली योजना मंजूर करण्याचं काम दोन हजार चौदाला नानांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. चौदा ते एकोणीसमध्ये नानांनी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना त्या योजनेला अनेक अडथळे अडचणी आणल्या गेल्या. दोन पॉईंट चार टी एम सीचं पाणी साधारणतः त्यातलं एक पॉईंट दोन टी एम सी पाणी वगळून चोवीस गावातली चौदा गावं वगळण्याचं काम त्यावेळी केलं. परंतु एकोणीसला तिसऱ्यांदा नानांना त्या ठिकाणी आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिल्यानंतर त्या एकोणीसच्या काळातले तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागं लागून गुण वगळलेलं एक पॉईंट दोन टी एम सी पाणी आणि चौदा गावं ही पुन्हा त्या योजनेमध्ये घ्या घेऊन त्या सर्वे जयंत पाटील साहेबांच्या खात्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलला ती फाईल होती. परंतु दोन हजार एकोणीसला साधारणतः अठ्ठावीस नोव्हेंबरला अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीसला नाना आपल्यातून निघून गेल्यामुळं ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धिवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी जे सी बीमधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते आहे. आणि म्हणून आज देखील जो लोकांच्यामध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली. मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. दोन हजार सोळाच्या शासकीय निर्णयानुसारच आहे. दोन हजार एकवीस नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाहीत. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशा बोलून अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काय लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.